करवीर तालुक्यातील केर्ले गावचे इसाक मुल्लाणी हे उत्तम शिल्पकार आहेत. गेल्या 25 वर्षात मुल्लाणी यांनी विविध प्रकारच्या आकर्षक मूर्ती आणि उत्तमोत्तम शिल्प साकारली आहेत. त्यांच्या सेवेची दखल घेऊन चंदीगडच्या ग्लोबल रेकॉर्ड रिसर्च फाउंडेशनच्या वतीनं राष्ट्रीय आयकॉन शिल्पकार पुरस्कारानं त्यांचा गौरव करण्यात आला. नॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड आणि global record research foundation Chandigarh यांच्या वतीनं राष्ट्रीय आयकॉन शिल्पकार पुरस्कार देऊन करवीर तालुक्यातील केर्ले गावचे शिल्पकार इसाक शहाबुद्दीन मुल्लाणी यांचा सन्मान करण्यात आला. कागलमध्ये झालेल्या समारंभात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार शिल्पकार इसाक यांनी कुटुंबियांसमवेत स्वीकारला. इसाक मुल्लाणी यांच्या 25 वर्षातील कलाक्षेत्राचा अभ्यास करून रिसर्च फाउंडेशननं त्यांना उत्कृष्ट शिल्पकार म्हणून पुरस्कार दिल्याचं निरीक्षक डॉक्टर महेश कदम यांनी जाहीर केलं. तर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शिल्पकार इसाक मुल्लाणी यांच्या कलाक्षेत्रातील योगदानाचं कौतुक केलं. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक युवराज पाटील, अकबर मुल्लाणी, इक्बाल मुल्लाणी, कागलचे माजी उपनगराध्यक्ष शशिकांत नाईक, शिवाजी पाटील, भिकाजी सरदेसाई, माजी सरपंच इक्बाल नायकवडी, फिरोज नायकवडी, आशिष तळेकर, आदम मुजावर, कलंदर सनदी उपस्थित होते.